हा श्री अमोद वाड दिवेआगर यांचा होमस्टे आहे. हा त्याचा एंट्रन्स आहे. या अशा या बाजूला चार या त्यांच्या चार खोल्या आहेत. आणि हे श्री अमोद वाड. तुम्ही तुमच्या होमस्टेबद्दल माहिती सांगा ना.
काय सांगायचं माहिती?
काय किती?
दिव्याला बीच सहा खोल्या आहेत, चार डिलक्स रूम, दोन फॅमिली रूम आहेत.
हां.
तीन हजार रुपये डिलक्स रूमचे आहेत, अडीच हजार रुपये होमस्टेचे, फॅमिली रूमचे आहेत.
अच्छा. आणि
दोनशे रुपयाला प्युअर व्हेज थाळी आहे, नॉनव्हेज बनवत नाही.
हां.
आणि सकाळी न ब्रेकफास्टला पोहे, उपमा, शिरा, घावन गोष्टी मिळतात.
हे होते श्री अमोद वाड. आता मी तुम्हाला रूमची टूर देतो. हा एक एंट्रन्स आहे. पसारा आहे पण हे इथे बेसिन आहे. ही एक मोठी विंडो आहे. हे नीट अँड क्लीन बाथरूम आणि टॉयलेट. ए सी आहे, फॅन आहे, इथे टी व्ही पण आहे. आणि सुंदर लोकेशन आहे. समुद्रकिनाऱ्यापासून अगदी जवळ आहे.